इडलीचं बॅटर हे इतकं फुलवणं, ते पण न सोडा टाकता, म्हणजे मला वाटायचं खूप सिंपल काम आहे, हे तर सगळ्यांनाच येत असेल. पण तुमच्या सगळ्या एवढ्या कमेंट्स वाचून असं वाटलं की अरे बापरे, हे तर आपल्याला खूप काहीतरी वेगळं आणि युनिक येतं आहे. तर चला, हे बॅटर मी कसं फुलवते ते तुमच्यासोबत शेअर करते. प्रमाण तर बऱ्याच लोकांनी सांगितलेलं असेल, पण त्यानंतर काय करायचं हे आत्तापर्यंत कोणी सांगितलं नाही. तर मी 4 वाटी तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ आणि 1 चमचा मेथी हे 7 तास भिजत घालते. डाळ आणि तांदूळ छान सोक झालं की ग्राइंड करायच्या आधी 1 तास पोहा जो आहे तो गरम पाण्यामध्ये मी भिजत घालते आणि मग हे सगळं जे मिक्सचर आहे ते ग्राइंड करून घेते. ग्राइंड करून झाल्यानंतर इडलीला मेन आहे ते म्हणजे ब्लेंडिंग. एक 10 मिनटं हे जे काही बॅटर आहे ते मी व्यवस्थित 10 मिनटं घोळून ठेवते आणि मग तुम्ही पॅक डब्यामध्ये याला ओव्हनमध्ये देखील ठेवू शकता किंवा बाहेर कुठेही गरम जागेमध्ये ठेवू शकता. तुमचं इडली बॅटर इतकं छान आणि इतकं मस्त फुलून जाईल.